नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संस्थानिहाय नियोजनाची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. या वैशिष्ट्यांमध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे नियोजनाभिमुख. संस्थानिहाय नियोजन हे नियोजनावर आधारित असते. शाळेचा विकास व सुधारणा याचे नियोजन यात केलेले असते. गरजाधिष्ठित, शाळेचा अथवा संस्थेचा आजचा गरजा व उद्याच्या गरजा यांचा विचार केलेला असतो. भविष्याभिमुख, संस्थानिहाय नियोजन हे भविष्याभिमुख शाळेच्या भविष्यकालीन गरजांचा यात विचार केलेला असतो. लवचिक स्वरूप, नियोजन वार्षिक, त्रैवार्षिक, पंचवार्षिक अशा लवचिक स्वरूपाचे असते. राष्ट्रीय नियोजनाचा पाया, संस्थानिहाय नियोजन हे स्थानिक, जिल्हा विभाग, राष्ट्रीय, राज्य, राष्ट्र अशा पद्धतीने राष्ट्रनियोजनाचा पाया असतो. संस्थेपुरतेच मर्यादित, प्रत्येक शाळेत संस्थेचे नियोजन हे स्वतःपुरते मर्यादित असते. त्यांच्या योजना, उद्देश, ध्येय, धोरणे इत्यादी संस्थेला लागू नसतात. उद्दिष्टे, ध्येय, धोरण इत्यादी संस्थेला लागू नसल्यामुळे त्यामुळे हे नियोजन संस्थेपुरतेच मर्यादित राहते. कालानुरूप बदलांचा अंतर्भाव, कधीकधी संस्थानिहाय नियोजन ताठर तर कधीकधी लवचिक असते. काळानुसार ते बदलणारे असते, त्यामुळे त्यांचा स्वीकार यात केला जातो. लोकशाही प्रधान, या नियोजनात सर्व घटकांचा समावेश असतो, म्हणून लोकशाही प्रधान स्वरूपाचे हे नियोजन असते. संस्थानिहाय नियोजन हे सर्वस्पर्शी असते. यात शाळेशी निगडीत सर्व घटकांचा सहभाग असतोच. मानवी, भौतिक, प्रशासकीय, अध्यापकाशी संदिग्ध, विद्यार्थी विकासाशी संबंधित यासारख्या सर्व घटकांचा यामध्ये विचार केलेला असतो. त्यामुळे संस्थानिहाय नियोजन सर्वस्पर्शी असते. या नियोजनामध्ये जनतेचा सहभाग असतो. नियोजनात पालक, विद्यार्थी, समाजातील तज्ज्ञ मंडळी यांचा वेगवेगळ्या माध्यमातून सहभाग घेतला जातो. तसेच संस्थानिहाय नियोजनामध्ये उपलब्ध साधनसामग्रीचा विचार केला जातो. त्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त वापर केला जातो. अशा प्रकारे संस्थानिहाय नियोजनाच्या वैशिष्ट्यामध्ये गरजाधिष्ठित, भविष्याभिमुख, लवचिक स्वरूप, राष्ट्रीय नियोजनाचा पाया, संस्थेपुरते मर्यादित, कालानुरूप बदलांचा अंतर्भाव, लोकशाही प्रधान, सर्वस्पर्शी, जनतेचा सहभाग व उपलब्ध साधनसामग्रीचा विचार इत्यादी घटकांचा समावेश केलेला असतो.